पाठाचा जो दुसरा भाग आहे, स्वच्छतेचा प्रकाश, या पाठामधीलच दुसरा भाग थोर समाजसेवक सेनापति बापट याच्या या पाठाचं आपण स्पष्टीकरण पाहूया. सेनापति बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे. दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि साफसफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते असे त्यांना वाटे. गावातील लोक सेनापति बापट यांना तात्या म्हणून ओळखत. त्यांचे सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जणांनी त्यांना विचारले, तात्या, हे कसलं काम काढलं? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरल्यांना हे असलं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. सफाईच्या कामात काय वाईट आहे? तात्यांनी विचारले. पण असं हलकं काम? गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही. तुम्ही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांना म्हणजे दादांची भेट घेतली. तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलांना समजून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, तात्या, तू विलायतीहून शिकून आलास आणि आता हे काम सुरू केलंस. काय झालं दादा? माझं काही चुकलं का? तात्यांनी विचारले. इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता तू हातात झाडू घेऊन सफाईला सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलं की नाही? दादांनी विचारले. सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे. विलायतेला जाऊन जे शिक्षण घेतलं ते एक देशसेवाच होती आणि आता त्याच हातात झाडू घेतला तोही तीही देशसेवाच का? तात्या म्हणाले. सफाई करण्यात कसली देशसेवा? दादांनी विचारले. दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करतात. पूजा करण्याआधी देवाची बैठक झाडून स्वच्छ करतात ना? मग देश हाच माझा देव. मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक. सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. यावर दादा तरी काय बोलणार? सेनापति बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले आणि लोकांच्या वृत्तीत देखील हळूहळू नकळत बदल होत गेला. आपण या पाठाचे प्रगट वाचन केलेले आहे. पुढील पाठात याचा अभ्यास करूया.